नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण ट्रायकोडर्मा आणि मायक्रोरायझाची ड्रिंचिंग केली होती हरभरा पिकाला. त्याच्यानंतर जो फरक पडला शेतकरी मित्रांनो, कारण की ट्रायकोडर्मा आणि मायक्रोरायझा हे जमिनीमध्ये झाडाला अन्नद्रव्य अपटेक करून देण्याचं पण चांगल्या प्रकारे काम करतात. जो ट्रायकोडर्मा आपण देतो तो जमिनीमधला फॉस्फरस उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा हरभरा पिकामध्ये करतो. तर तुम्ही पानाची जाडी बघू शकता असं शेतकरी मित्रांनो, हे दोन ज्या वेळेस आपण जमिनीतून दिले हरभरा पिकाला, तर तुम्ही जाडी बघू शकता हरभराची, पानाची जी जाडी वाढलेली. याने काय होतं, झाड पान जर जाड झालं, पानाची रुंदी वाढली तर झाडामध्ये अन्नद्रव्य बनण्याचं जी प्रोसेस आहे ती एकदम फास्ट होती. झाडामध्ये अन्नद्रव्य चांगले बनल्यामुळं फुटवा चांगला निघतो, फुलं लागण्याचे चांगले चान्सेस येतात. त्यामुळं आपल्याला हे जे द्यायचं शेतकरी मित्रांनो, आणि मर रोग विशेष म्हणजे मर रोग कंट्रोल होतो, तर ह्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये अनुभवायला मिळाल्या. तुम्ही बघू शकता पानाची साईज वगैरे किती जबरदस्त बनलेली दोन गोष्टी. धन्यवाद.